टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाऊ राजेश जाधव बोलतोय मी.
कुठून?
मी यवतमाळचा आहे भाऊ आणि टायगर ग्रुपचा सदस्य आहे मी.
बर.
भाऊ माझं नाही का पेमेंट अडकलं मागच्या महिन्यात समजा, ते मी नाही का त्यांना बोलून आलो समजा,
बर.
तर ते करतो करतोच म्हणत आहे, करत नाही आहे.
बर, राजेश चव्हाण का?
राजेश जाधव भाऊ.
राजेश जाधव कुठून बोलतोय?
हॅलो भाऊ,
कुठून बोलतोय?
मी आता सध्या पुण्याला आहे भाऊ.
पुण्यामध्ये आहे का?
हो,
बर.
पेमेंट करतो करतो म्हणत आहे भाऊ, केलंच नाही त्यानं.
बर, कुठं काम केलंय तुम्ही?
संजय कंपनी आहे, कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करायचो मी आणि कॉन्ट्रॅक्टरनी पेमेंटच नाही केलं भाऊ.
बर बर हां. बर.
हो, मागच्याच महिन्यात नाही केलं भाऊ त्यांच्याजवळ
बर.
आणि बोलून आलो त्यांना मी जातो म्हणून. ठीक आहे म्हणे, जाय म्हणे, काही हरकत नाही म्हणे, पेमेंट तुझ्या अकाउंटमध्ये टाकून देतो म्हणे,
बर.
आणि टाकलंच नाही भाऊ.
हं.
हो भाऊ, ते किशोर किशोर शिंदे आहे त्याचं नाव,
किशोर.
किशोर शिंदे.
कुठल्या कंपनीमध्ये काम केलं तुम्ही?
संजय संजय नावाची कंपनी आहे.
संजय नावाची कंपनी आहे का?
हो, संजय प्रायव्हेट लिमिटेड आहे.
बर, काय काम असतं कंपनीमध्ये?
मशीन मशीन होती समजा, मशीनचे पार्ट वगैरे निघतात ते गाड्याचे वगैरे.
बर बर हां.
हो, फोर व्हीलरचे.
बर
व्हॉट्सअप वगैरे व्हॉट्सअप नंबरवर पाठवलं भाऊ मी तुमचा नंबर वगैरे.
बर बर हां.
सांगा भाऊ त्यांना पाठव, पेमेंट करा म्हणून.
किती महिन्याची पेमेंट आहे?
भाऊ काही जास्त दिवसात नाही, सतरा अठरा दिवसाचीच आहे.
का बरं देत नाही?
हो, काय काय ते ते खास विचार असेल ते त्याचं काय माहीत.
का बरं देत नाही म्हणलं ते?
देतो देतो म्हणत आहे ते, म्हणजे एवढे दिवस नाही ना भाऊ, किती दिवस झाले, बावीस तारीख झाले, पंधरा तारखेपासून म्हणत आहे तिथं असं देतो देतो देतो.
बर.
हो
हं. म्हणजे देतो म्हणते फक्त?
हो हो
फक्त देतो म्हणते का?
हो
मग काम काम सोडलंय का तिथलं तुम्ही?
हो भाऊ, मी दुसरीकडे कामाला त्यांना बोलून आलो मी की ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही म्हणे, जा म्हणे, पेमेंट तुझ्या अकाउंटमध्ये टाकून देतो, तर टाकलंच नाही भाऊ अजून.
हं.
हो,
मग त्यांना विचारून काम सोडलंय का न विचारून?
नाही त्यांना विचारून आलो ना भाऊ मी दुसरी दुसरीकडे.
काम सोडा म्हणून सांगितलं त्यांनी का?
हो, काय हरकत नाही म्हणे, जा म्हणे, पेमेंट तुझ्या अकाउंटमध्ये येऊन जाईल म्हणे, असं सांगून दिलं त्यांना.
बर.
हो.
पैसे पेमेंट घेऊनच काम सोडायचं ना.
नाही भाऊ, ते काम अवघड होतं, म्हणजे करायचं नव्हतं, त्यांना विचारूनच सोडलं म्हणा त्यांनी, जा म्हणे काही हरकत नाही म्हणे असं म्हणून.
असं नाही, काम सोडताना पैसे पेमेंट घेऊनच काम सोडायचं दादा.
हो हो बरोबर आहे, पण काम म्हणजे आणखी अटकत होते ना की भक्कम दिवसाचे अटकत होते माझे पेमेंट.
भक्कम सतरा अठरा दिवस म्हणताय तुम्ही, भक्कम कुठे दिवस आहे?
म्हणजे आणखी जर करत राहिलो तर मग सर म्हणजे म्हणजे ते पंधरा तारखेला पेमेंट होते समजा,
बरं, हां.
तेच अटकलेली आहे ना माझी.
हां हां.
पेमेंट घेऊन मागच्या महिने त्या महिन्याची पेमेंट घेऊन आलो मी इकडं.
बर.
हो, ते चालू महिन्याचीच मी सोडलो तेव्हापासून तेच पेमेंट बाकी आहे माझी.
बर.
हो, सतरा दिवसाची.
किती?
सतरा दिवसाची.
सतरा दिवसाची पेमेंट बाकी आहे.
हो.
बर. मग त्यांना गोडी गोडीत बोलूनच पेमेंट घ्यायचं, त्यावेळेसच काम सोडायचं.
हो, बोला ना त्यांच्याशी थोडं.
हां,
बोला ना त्यांना, सांगा ना थोडं.
बरोबर आहे, सांगू त्यांना, पण आपलं काय कर्तव्य असते, काम आपण काम करतोय तिथे, बरोबर?
भाऊ पण ते पेमेंट आणखी पुढच्या महिन्यात ते त्या तारखेला पेमेंट करत होते आणि तेवढंच थांबत होतं आणखी माझं पेमेंट जे आहे ना ते त्याच तारखेला करत होते आणखी त्या त्या तेवढंच थांबत होतं, म्हणजे अटकत अट अटकणंच होतं, म्हणजे तेवढ्या दिवसात ठेवते ते ठेवते त्यांनी.
हां. मी काय बोलतो तुम्हाला समजते का?
हो हो, पेमेंट घेऊन निघायचं असं म्हणताय ना तुम्ही?
हो.
हो, पण ते नाही का ते तेवढ्या दिवशी ठेवत असते, म्हणजे दर महिन्यालाच.
दर महिन्याला
दर महिना तिथं काम करत राहिलं ना तेवढ्या दिवसात दर महिन्याला अटकवते त्यांनी,
कशाबद्दल अडकू देते?
म्हणजे मुलगा जाऊ नाही म्हणून कुठे काम सोडून अशी या पद्धतीने.
बरोबर आहे, तुम्ही सांगता ते मान्य करतो मी,
हो.
पण आपण काम सोडताना पेमेंट घेऊनच काम सोडायचं.
नाही भाऊ, ते पुढच्या महिन्यात येऊन जाईल असं म्हणून ते नाही, चाल चालू महिन्यात मी देऊ नाही शकत म्हणे, मला कंपनीवाले नाही देत म्हणे.
किती महिने झाले तुम्ही तिथं काम केलंय?
दोन महिने केलं.
दोन महिने केला हो का?
हो.
दोन महिन्याचे पेमेंट भेटले अगोदर?
हा, अगोदरचे संपूर्ण भेटले, फक्त माझे सतरा दिवसाचे पेमेंट नाही केलं त्यांनी.
सतरा दिवसाचे पेमेंट का बरं करत नाही त्यांनी?
करतो करतोच म्हणत आणि काही करत नाही आहे, एवढे दिवस झाले.
हम्म.
काय माहिती त्याले आता, त्याला वाटत आहे की म्हणजे त्याला वाटत असेल काय येते आता ते मागायले, मी कॉल करत आहो ते करतो करतोच म्हणताय फक्त.
हम्म.
हो भाऊ.
हम्म.
बरं ठीक आहे, मी काय म्हणतो थोडं ऐका.
बोला ना भाऊ.
आपण ज्या वेळेस आपण तिथे काम करताना आपलं घाम गाळत असतो तिथं कामावर, बरोबर?
हो ना भाऊ.
हे लोक काय करतात, काम करून घेतात आणि पेमेंट टायमावर देत नाही नंतर.
हो ना.
त्यांना पण गोडी गोडीत बोलायचं, गोडीत बोलून ना पेमेंट काढून घ्यायचं आपलं.
नाही भाऊ, ते देत नाही आणि म्हणजे एवढे दिवस लांबच करताय ना, आज उद्या आज उद्याच करताय.
बर.
हो ना भाऊ.
आज उद्या आज उद्याच करते का?
हो.
आज उद्या उद्याच करते का?
हो ना.
मग कशाबद्दल करते आज उद्या उद्या?
काय आता त्यांचं काय विचार आहे का, काय त्यांचं काय द्याच विचार नाही काय का?
मग तेच म्हणताय ना तुम्ही, कामावरती काय चुकीचं काम केलंय का?
नाही भाऊ, तसं काहीच नाही केलं मी ना, चुकीचं काहीच नाही केलं.
मग चुकीचं काय काम केलं नाही तर असं कसं काय करते त्यांनी?
त्यांनाच माहीत भाऊ ते कसं काय ते.
हां.
त्यांना बोलून आलो, सर्व काही करून आलो.
बर.
हो ना.
हम्म, हम्म. सगळं करून सगळं करून आलो, मग असं काय करतात ते?
काय भाऊ मग त्यांचं जर पैसे खास विचार असेल तर काय काय माहीत आता ते.
बुडवायचा विचार,
हॅलो भाऊ.
त्यांचा विचार बुडवायचा विचार आहे का पैसे?
हो, असं विचार असेल त्यांचं.
कसं काय?
काय माहीत भाऊ त्यांचं आता.
तुम्ही स्वतः घाम गाळलाय तुमच्या पेमेंटवरती,
हो ना भाऊ.
कष्टाचे पेमेंट आहे तुमचे. चुकीचं आहे ना असं?
हो ना भाऊ, सांगा ना भाऊ थोडं त्यांना करा म्हणून.
बरं, त्यांचं नाव काय?
कुणाचं?
तुमचं नाव?
माझं राजेश शंकर जाधव नाव आहे.
तुमचं नाही, त्या समोरच्या व्यक्तीचं.
ते किशोर शिंदे.
किशोर शिंदे का?
कॉन्ट्रॅक्टर आहे ते.
कुठला आहे तो?
ते कारेगाव, म्हणजे कारेगाव जवळ आहे ते कारेगाव.
बर बर.
हो, कारेगावमध्ये कंपनी आहे.
कुठल्या पोस्ट म्हणजे कुठल्या पोस्टवरती ते?
म्हणजे ते स्वतःच कॉन्ट्रॅक्ट आहे समजा ते. हो, त्यांचं स्वतःच कॉन्ट्रॅक्ट आहे.
बरं, सांगा नंबर.
दोन चार कंपनीमध्ये.
बरं बरं, सांगा नंबर त्यांचा.
एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
त्यांचं आणखी एकदा नाव सांगा.
किशोर शिंदे भाऊ.
ठीक आहे, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ
सत्त्याण्णव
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 सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव
तीस
हां
तीस.
तीस.
हॅलो.
किशोर शिंदे बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली ते राजेश जाधव.
हां हां.
तर पेमेंटचा काय विषय म्हणतात तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणा, काय पेमेंटचा काय विषय आहे त्यांचा?
त्यांनाच विचारलं नाही का तुम्ही?
हो विचारलो, सतरा अठरा दिवसाची पेमेंट आहे म्हणतात, देत नाही म्हणतात. काय विषय ना देण्याचा?
हे तुम्हाला एक कंपनीची शिफ्ट लावती, मला एक तासाने कॉल करता का नेमकं कंपनीत?
माझ्याकडे पण टाईम आहे दादा, फक्त मला दोन मिनिट द्या. त्यांचा काय विषय पेमेंट न द्यायचं?
हां. पेमेंट न द्यायचा विषय मला नाही माहिती.
अच्छा,
ऑलरेडी तिथलं सुपरवायझर आहे महादेव म्हणून, मी एकदा विचारतो त्याला. एक आत्ता सध्याला कंपनीचा शिफ्टचा टायमिंग आहे आणि ऑलरेडी मी आत्ता कंपनीत आहे.
त्यांना तुमचं नाव सांगतोय आणि सुपरवायझरचं नाव काही सांगत नाही.
मला
कॉन्ट्रॅक्टर तुम्ही आहे म्हणता दोन तीन कंपनीचे.
हा कॉन्ट्रॅक्टर मीच आहे.
बर बर हां तुम्ही
हां, तर ग्राउंड लेवलला मी नाही ना प्रत्येकाची पेमेंट करायला जात.
बरं बरं ठीक आहे. काय बघा
पेमेंट आता सुपरवायझरने पेमेंट जर थांबवलं असेल, सगळ्यांचं झालं असेल त्याचं, तर काहीतरी इश्यूमुळे थांबवलं असेल ना.
अच्छा बघा ते थोडंसं लक्ष द्या, थोडंसं सहकार्य करा, गरीब मुलं आहे तिकडे.
नाही नाही, शंभर टक्के गरीब मुलं आहेत, त्याचं पैसे आजपर्यंत नसेल राहील नाही राहिलं तर हे राहिलं तर कारण असेलच ना त्याला काहीतरी.
बरं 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 आता काही कारण आहे बघा त्यांना, काही ते इश्यू बघा, ते सॉल्व्ह करून टाका.
हॅलो.
हॅलो, मी ते किशोर शिंदे कॉन्टॅक्ट कॉन्ट्रॅक्टर सोबत बोललो.
हॅलो भाऊ. हो.
त्यांना म्हणते की पेमेंट सगळ्यांचं झालंय.
हो.
हां, मग कसं काय पेमेंट झालं नाही?
नाही, माझं नाही झालं ना.
तेच म्हणतोय सगळ्याचं पेमेंट झालंय, ह्याचं कसं काय झालं नाही बघतो मी, सुपरवायझरला विचारतो.
हो.
सुपरवायझर असतं तुमच्यासोबत का?
हो, सुपरवायझर पण असते.
बरं, मग ते सुपरवायझरला बोलतो म्हणलं, सुपरवायझरला बोलून मग काय करतो,
हो. हो का?
सुपरवायझरला बोलतो मी, बघतो म्हणते सुपरवायझर काय विषय काय नाही, मी बघून सॉल्व करतो.
हो. हो का? केलं नाही पण भाऊ पेमेंट. हॅलो.
हो पेमेंट केलं नाही मला पण माहिती आहे, तुला पण माहिती आहे दादा.
हो.
हां कर करा हो बोललोय मी त्यांना. तुम्ही काय करा, आणखी कॉन्टॅक्ट करा ते कॉन्ट्रॅक्टर सोबत,
हो. हो भाऊ, करतो मी.
कॉन्ट्रॅक्टर कॉन्टॅक्टर काय ते कॉन्ट्रॅक्टदार ना,
सुपर हो, कॉन्ट्रॅक्टदार.
कॉन्ट्रॅक्टदार सोबत कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सुपरवायझर सोबत बोलतो म्हणलंय.
हो.
काय ते पेमेंटचा इश्यू तुमचं काय ते सॉल्व करतो मला ते. हां
हो, लावतो भाऊ मी त्यांना कॉल, बोलतो एक मिनिट.
हां ते सुपरवायझरला विचारतो म्हणलं काय पेमेंट झालं नाही.
हो, मी बोलतो भाऊ त्यांना.
ठीक आहे, कुठे काय मदत लागली सांगितलं करा, मदत करू.
हो भाऊ. हो भाऊ, हो करतो.
हो.